panhala तालुक्यातील वारणानगरमध्ये दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये चौघेजण जखमी झाले आहेत. त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांना उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलंय.
panhala तालुक्यातील वारणानगर ते वाठार रोडवर बाबू पार्कजवळ दोन मोटरसायकलींची समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये चौघे जण गंभीर जखमी झालेत. आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास वारणानगरहून वाठारच्या दिशेनं दोघे जण चालले होते, तर वाठारकडून वारणेच्या दिशेनं दोघे जण दुचाकीवरून येत होते. बाबू पार्कजवळ या दोन्ही दुचाकींची समोरासमोर धडक झाली. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी रुग्णवाहिकेतून जखमींना दवाखान्यात पाठवलं. जखमींपैकी वैभव नाईक आणि दीपक कांबळे हे दोघे जण गंभीर जखमी असल्यानं त्यांना उपचारासाठी Kolhapur आत CPRमध्ये दाखल करण्यात आलंय. तर प्रदीप गवळी आणि करण गोसावी या दोघांना उपचारासाठी वारणानगरमधील खाजगी रुग्णालयात दाखल केलंय. या अपघातामध्ये दोन्ही दुचाकींचं मोठं नुकसान झालंय. जखमींपैकी वैभव नाईक हा panhala तालुक्यातील पोखले गावचा रहिवासी असून दीपक कांबळे, प्रदीप गवळी आणि करण गोसावी हे तिघे कोडोली गावचे रहिवासी आहेत. दुचाकीवरील तरुणांनी मद्यप्राशन केल्याचंही अपघातावेळी आढळलंय. याबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करतायत.